सो हॅलो विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, सिडको महामंडळातर्फे एक नवीन नुकतंच नोटिफिकेशन प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर त्यासाठी त्यांनी सहाय्यक अभियंता म्हणजेच काय तर असिस्टंट इंजिनियर स्थापत्य सिव्हिल, ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, या संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज हे मागवण्यात येत आहे. तर ठीक आहे, तर त्यांनी दिलेलं आहे की ऑनलाईन अर्ज भरण्याचा आणि परीक्षा शुल्क भरण्याचा जो कालावधी असणार आहे तर तो 19/1/2024 रोजीपासून तर या ठिकाणी 20/2/2024पर्यंत असणार आहे. 19 जानेवारीपासून तर 20 फेब्रुवारी 2024पर्यंत असणार आहे. ठीक आहे. आणि अजून यांनी दिलेलं आहे की ऑनलाईन अर्ज व्यतिरिक्त कुठल्याही अन्य मार्गाने हे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. ठीक आहे. तर यासाठी आपण एक डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट बघूया अजून. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, सहाय्यक अभियंता स्थापत्य या संवर्गातील रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे. ठीक आहे. म्हणजेच काय तर या ठिकाणी बघा, वॅकन्सीज, टोटल वॅकन्सीज ह्या 101 असणार आहेत. ठीक आहे. टोटल वॅकन्सीज ह्या 101 असणार आहे. आणि या ठिकाणी ओपनसाठी जी आहे तर ओपनसाठी 38 आणि या ठिकाणी बघा OBCसाठी 19 इथे दिलेलं आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही टोटल वॅकन्सीज वगैरे सगळं बघू शकता, कुठल्या कॅटेगरीसाठी किती वॅकन्सीज आहेत. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, दिव्यांगसाठी 4 पदे इथे दिलेली आहे. ठीक आहे. तर 4 पदे इथं असणार आहेत. ठीक आहे. तुम्ही इथे बघू शकता चांगल्या पद्धतीने चार पदं असणार आहेत आणि सगळे ॲड वगैरे अशी दिलेली आहे. ठीक आहे. अजून आपण मेन मेन बघूया इथे काय काय आहेत. तर वयोमर्यादा बघा, म्हणजे या ठिकाणी ओपनसाठी 38 दिलेलं आहे, महाराष्ट्र शासनाने मागं OBCसाठी 43 आहे, दिव्यांगसाठी 45 आहे, खेळाडूसाठी 43 आहे. ठीक आहे. आणि अजून माजी सैनिक वगैरे दिलेले आहे, दिव्यांग माजी सैनिकसाठी 45 वगैरे आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बलसाठी या ठिकाणी बघा 43 दिलेले आहे, अनाथसाठी सुद्धा 43 दिलेलं आहे. ठीक आहे. बघा, कमाल वयोमर्यादा ही 18/1/2024 या दिनांकापर्यंत ग्राहीत धरल्या जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. सिडको कर्मचारी व अधिकारी यांच्यासाठी कमाल वयाची अट लागू राहणार नाही. ठीक आहे. अजून सिडको कर्मचारी, मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग माजी सैनिक आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादा देखील सवलत यापैकी कोणतीही अधिकतम असलेली एकच सवलत देय राहील. ठीक आहे. तर हे तुम्ही समजू शकता, सोपं सगळं. तर बघा, इथे परीक्षेचं स्वरूप वगैरे दिलेलं आहे. तर इथे दिलं आहे, वर नमूद पदासाठी उमेदवाराची निवड करताना 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. ठीक आहे. तर त्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तर तो इथे दिलेला आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, इंग्लिशसाठी तुम्हाला 30 क्वेश्चन असणार आहे, 30 मार्कांसाठी असणार आहे आणि इंग्रजी माध्यम ऑब्वियस राहणार आहे. ठीक आहे. सामान्य ज्ञान म्हणजे जनरल स्टडीज बघा, तर 30 क्वेश्चन 30 मार्कांसाठी, हेही 30 मार्कांसाठी 30 गुण 30 क्वेश्चन्स राहणार आहे. म्हणजे प्रत्येकी एका क्वेश्चनसाठी 1 गुण असणार आहे. ठीक आहे. सामान्य ज्ञान म्हणजे जनरल स्टडीज 30 गुण 30 प्रश्न. ठीक आहे. इंग्रजी या ठिकाणी इंग्रजी आणि मराठी माध्यम दिलेलं आहे. ठीक आहे. आकलन क्षमता म्हणजेच काय, तर या ठिकाणी बघा रिझनिंग विचारलं आहे. तर इथे स्पेसिफिकली मेन्शन केलेलं नाही की क्वांटिटी ॲप्टिट्यूड वगैरे येणार आहे. ठीक आहे. पण फक्त इथे दिले आहे आकलन क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी, तुम्ही फक्त बुद्धिमत्ता चाचणी एक्सपेक्ट करू शकता. तरी पण क्वांटिटेटिव्ह थोडंसं करून जायचं, ॲप्टिट्यूड वगैरे करायचं आहे थोडंसं, बट बुद्धिमत्ता चाचणी या ठिकाणी इथे दिलेलं आहे. 30 क्वेश्चन असणार आहे. ठीक आहे. तर 30 क्वेश्चन असणार आहे 30 मार्कांसाठी.
इंग्रजी व मराठी माध्यम असणार आहे. व्यावसायिक ज्ञान म्हणजे टेक्निकल जे तुम्हाला क्वेश्चन असणार आहे तर ते 110 असणार आहे, 110 मार्कांसाठी. ठीक आहे. टोटल क्वेश्चन जे असणार आहे टोटल 200 क्वेश्चन 200 मार्क्ससाठी आणि 120 मिनटं तुम्हाला कालावधी असणार आहे. म्हणजेच काय तर या ठिकाणी तुम्हाला एक म्हणजे जवळपास साधारणतः 1.5 क्वेश्चन तुम्हाला एका मिनिटामध्ये सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केले जाणार नाही. ठीक आहे. म्हणजेच काय तर नो निगेटिव्ह मार्किंग आणि 90 गुण तुम्हाला प्राप्त करायचे आहेत, म्हणजेच काय 45% या ठिकाणी मार्क्स तुम्हाला 45% मार्क हे जे आहेत तर ते तुम्हाला घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. म्हणजेच काय तर या ठिकाणी 200पैकी तुम्हाला 90 गुण हे घ्यावेच लागतील, तरच तुम्ही या ठिकाणी पुढील प्रक्रियेसाठी पात्र ठरणार, नाही तर तुम्ही अपात्र गृहीत धरल्या जाईल. ठीक आहे. बघा या ठिकाणी परीक्षा शुल्कच्या बाबत आपण बघून घेऊया. ओपनसाठी या ठिकाणी बघा 1000 आणि 180 रुपये GST म्हणजेच टोटल 1180 रुपये फी लागणार आहे. आणि या ठिकाणी बघा कॅटेगरीमध्ये जे येतात तर त्यांच्यासाठी 900 रुपये. ठीक आहे. कॅटेगरीसाठी या ठिकाणी 900 रुपये असणार आहे आणि 900 GSTमध्ये बघा 162 रुपये म्हणजे टोटल अशी तुम्हाला 1062 रुपये या ठिकाणी फीज पडणार आहे. ठीक आहे. बघा या ठिकाणी वेतन श्रेणीबाबत बघूया. या ठिकाणी 41,800 ते 1,32,300 रुपयेपर्यंत वेतन श्रेणी असणार आहे. म्हणजे तुम्ही स्टार्टिंग बघू शकता 50-55पर्यंत तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. या ठिकाणी बघा सॅप सर्टिफिकेटसुद्धा असणार साठी 10 मार्क एक्स्ट्रा देण्यात येत आहे. आणि या ठिकाणी बघा तुम्हाला शैक्षणिक अर्हता जी आहेत मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी पदवी दिलेली आहे. ठीक आहे. बघा डिप्लोमासाठी आहे की नाही हे कन्फर्म करावं लागेल, बट या ठिकाणी बघा याच्यानुसार तुम्हाला फक्त आणि फक्त डिग्रीवाले अलाउड असतील हे मला तरी वाटतं. ठीक आहे. आवश्यक म्हणजे अनुभव जो आहे तो एक्सपिरियन्स वगैरे आवश्यक नाही. ठीक आहे. बघा अजून काय म्हणतात त्या तर 45% गुण मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ऑनलाईन परीक्षेत घेणं अपेक्षित आहे. ठीक आहे. म्हणजेच 90 मार्क तुम्हाला या ठिकाणी घ्यावं लागतील. ठीक आहे. 90 मार्कांसाठी हे तर कन्फर्म आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा उमेदवाराच्या अंतिम निवडीकरता 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा तसेच सॅप प्रमाणपत्राचे 10 गुण असे एकूण 210 पैकी गुण गृहीत धरले जातील. ठीक आहे. म्हणजे 210 मार्कांचं हे तुम्हाला म्हणू शकतात तुम्ही 210 मार्कांची ही एक्झाम वगैरे सगळं टोटल रिक्रुटमेंटपर्यंत असेल. 210पैकी निकाल लावला जाईल. ज्यांच्याकडे सॅप सर्टिफिकेट असेल तर त्यांना 10 मार्क एक्स्ट्रा मिळतील. ठीक आहे. तर मग बघा ज्यांच्याकडे सॅप असेल त्यांच्यासाठी खूप उत्तम बाब आहे. ठीक आहे. तरी पण तुम्ही 200 परीक्षांमध्ये जर का चांगले मार्क्स घेतले तर या ठिकाणी बघा तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव येऊ शकते. एका पदासाठी 2 किंवा अधिक उमेदवारांना समान गुण मिळाल्यास 2/12/2017 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद प्राधान्य क्रमाच्या आधारे उमेदवाराची अंतिम निवड केली जाईल. ठीक आहे. बघा जर सारखे गुण असेल तर या ठिकाणी ज्या निर्णय असेल, रूल्स वगैरे असेल त्याच्यानुसार प्राधान्य देण्यात येईल. या ठिकाणी बघा उमेदवाराकडे जर सॅप सर्टिफिकेट नसेल तर ठीक आहे, तर त्यांच्या रुजू दिनांकापासून 1 वर्षाच्या आत सादर करणे हे आवश्यक आहे. ठीक आहे. आणि काही उमेदवारांच्या बाबतीत जर असेल तर या ठिकाणी 6 महिने एक्स्ट्रा तुम्ही घेऊ शकतात. म्हणजे साधारणतः 1 वर्ष ते 1.5 वर्षांपर्यंत तुम्हाला जर समजा तुमचं नाव जर आले यादीमध्ये तर तुम्हाला या ठिकाणी 1.5 वर्षाच्या आतमध्ये हे सॅप सर्टिफिकेट काढावं लागेल. ठीक आहे. आणि बघा, उमेदवाराच्या अर्जाबाबतची ही सूचना आहे. काय सूचना तर बघा, पात्र उमेदवारांनी सहाय्यक अभियंता स्थापत्य या पदाच्या सरळ सेवा भरतीसाठी, ठीक आहे, तर या ठिकाणी हे लिंक वगैरे दिलेली आहे. म्हणजेच काय तर IBPS ऑनलाईनवर दिलेलं आहे. तर IBPS ही एक्झाम घेणार आहे. ठीक आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला आधीचे सांगितल्याप्रमाणे 19/1/2024पासून 20/2/2024पर्यंत ऑनलाईन अर्ज भरावे लागणार आहे. ठीक आहे. तर लास्ट डेट बघा 20 फेब्रुवारी असणार आहे. तर तुम्ही पटकनात पटकन भरू शकता अर्ज. ठीक आहे. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. ठीक आहे, धन्यवाद.